माननीय शिंदे साहेबांना गाडायचं, माननीय शिंदे साहेबांना संपवून टाकायचं, शिंदे हे पॅटर्न संपला पाहिजे, Maharashtra त वर पुन्हा मुंडी केली नाही पाहिजे, याचे सगळे सोबतचे सवंगडी घेऊन पळून जाऊया, हे आम्हाला सांगतात ना mumbai चे Pune चे पत्रकार. पण एक लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे आणि rajthackery जरी एकत्र आले, राष्ट्रवादी Congress पार्टीचे दोन्ही गट जरी एकत्र आले तरी आमची महायुती आदरणीय देवाभाऊ आणि आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे जेवढे काही कार्यकर्ते आहेत, एक राष्ट्रभक्त देवधर्म आणि देशासाठी काम करण्यासाठी जे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जी त्रिसूत्री आम्हाला घालून दिलेली आहे त्याच्यावर आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे आमचे नेते आहेत. एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर माननीय बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद आहे, आनंद दिघे साहेबांचे संस्कार आहेत, या Maharashtra तल्या माता माऊल्यांचे आशीर्वाद आहेत. इथला सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब कुटुंब, रस्त्यावर काम धंदा करणारा सगळा समाजातला प्रामाणिकपणे काम करणारा माणूस हा एकनाथ शिंदे आणि देवाभाऊ बरोबर आहे. आपण किती जरी प्रयत्न केले तरी दूध का दूध आणि पाणी का पाणी होणारच आहे ना. या मैदान काही लांब राहिलेलं नाहीये. पण तुम्ही ठरवून एकनाथ शिंदे साहेबांना जर बदनाम करत असाल, ठरवून एकनाथ शिंदे साहेबांची Shivsena फोडायची, आमच्यातलेच काही बाडगे हे सगळे काहीतरी बोलायला लावायचं, आमच्यातल्याच काहीतरी लोकांना पूस द्यायची, हे उद्धव ठाकरे साहेबांनी आता सोडलेले दलाल आहेत, दलाल आमच्या पक्षामध्ये, आणि यांना आम्ही बळी पडणार असं तुम्हाला वाटतं का? Maharashtra मध्ये दोन्ही भाऊ एकत्र आले तरी शिंदे साहेबांना फरक पडणार नाही. अजितदादा पवार आणि sharadpawar एकत्र आले तरी महायुतीला फरक पडणार नाही. जनता ठरवेल ना. तुमच्या डोक्यातली संकल्पना या राष्ट्राला निर्माण करण्याची तुमची जी विचार भूमिका आहे ही जनता ठरवेल ना कुणाला मतदान करायचे किंवा कुणाला नाही करायचे ते. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीचा दणदणीत पराभव होऊ शकत नाही आणि तो करण्याचा प्रयत्नही करू नका. दणदणीत विजय मिळेल. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या भोवती ज्यांनी ज्यांनी षडयंत्र केले त्यांच्या छाताडावर उभा टाकून भगवान आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा भगवा छाताडात रोवला जाईल. Maharashtra तल्या सर्वसामान्य जनता आमच्या सोबत आहे. एकनाथ शिंदेचा बालबिबाका करू शकत नाही.